जिल्हा परिषद कन्या प्राथमिक शाळा मातोळ्यातर्फे शिक्षा जनरल स्टोअर्स उभारण्यात आलेला आहे. त्यात विविध वस्तू ठेवण्यात आलेल्या आहेत आणि दिवाळी निमित्त ऑफर सुद्धा आहे. तर सर्वांनी खरेदी करण्यासाठी नक्की या.
दीदी, तुमच्याकडे आकाशकंदील कोणकोणत्या प्रकारचे आहेत?
माझ्याकडे 3 प्रकारचे आकाशकंदील आहेत. हा आहे 55 रुपयाला, हा आहे 80 रुपयाला आणि हा आहे 35 रुपयाला.
मला हा आकाशकंदील द्या.
कितीला आहे हा आकाशकंदील?
35 रुपयाला.
किती रुपयाची नोट दिलेली आहे बघू?
100 रुपयाची.
बघू, 100 रुपयांची. किती रुपयांची?
100 रुपयांची.
आता तिला किती रुपये वापस देणार तू?
65 रुपये.
बरोबर आहे का विराली?
हो.
चला द्या, मोजून द्या.
10, 20, 30, 40, 50, 60, 1, 2, 3, 4, 5. हे घ्या 65 रुपये.
विराली, किती रुपये वापस आले?
65 रुपये.
दीदी, जोडो ब्लॉक कितीला आहे? 5 रुपयाला. मला 5 जोडो ब्लॉक दे. ठीक आहे.
बरं आंचल, 5 जोडो ब्लॉकचे किती रुपये होतील सांग बरं?
25 रुपये.
कितीची नोट दिलेली आहे सानिका?
100ची.
तू तिला किती रुपये वापस दिले पाहिजेत?
75 रुपये.
बरोबर आहे का आंचल?
हो.
चला जोडो ब्लॉक द्या
हे घे.
मोठ्याने.
10, 20, 30, 40, 50, 60, 70, 70, 71, 72, 73, 74, 75. हे घे तुझे पैसे.
छान. आंचल, 10च्या किती नोटा परत आल्या तुझ्याकडे?
7,
आणि 1च्या
5,
एकूण किती रुपये परत आले?
75.
छान.
दीदी, बॉटल कितीला आहे? 50 रुपयाला. ही बॉटल कितीला आहे? 50 रुपयाला. थोडे कमी करा ना. नाही हो, कमीच आहेत 50 रुपये. बरे ठीक आहे, मला ही बॉटल द्या.
किती रुपये दिलेले आहेत उत्तरा?
100.
तू तिला किती रुपये वापस देणार?
50.
बरोबर आहे आरुषी?
हो.
म्हणजे 10 10च्या किती नोटा येणार आरुषी?
5.
चला द्या मोजून.
10, 20, 30, 40, 50.